नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, सामान्य प्रशासन विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR हा निधी वितरित करण्यासाठीचा आला आहे. नेमकी GR हा का आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR आपण समजून घेऊयात. वित्तीय वर्ष 2023 ते 24 करिता वनामती नागपूर या प्रशिक्षण संस्थेस एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रमासाठी सहाय्यक अनुदान अनिवार्य 20 700 862 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता जे काही आपले वित्तीय वर्ष आहे 2023 ते 24 करिता वनामती नागपूर या प्रशिक्षण संस्थेसाठी जे काही एकत्रित परिवीक्षाधीन जे काही प्रशिक्षण कार्यक्रम जे काही होता यासाठी सहाय्यक अनुदान 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागातर्फे हा जो काही GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 9 फेब्रुवारी 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन शासन निर्णय आहे. हा लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना वाचा अनुक्रमांक 1 येथील शासन निर्णयानुसार शासन सेवेमध्ये सरळ सेवेने नियुक्त होणाऱ्या गट अ व गट ब मधील विविध संवर्गातील अधिकाऱ्यांसाठी एकत्रित पर्यवेक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. त्यानुसार वित्तीय वर्ष 2023 ते 24 करिता वनामती नागपूर या प्रशिक्षण संस्थेस एकत्रित परीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रमासाठी सहाय्यक अनुदान अनिवार्य 20 70 08 62 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली निधी वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार शासन पुढील प्रमाणे निर्णय घेत आहे. नेमकी कुठल्या प्रकारे हा निर्णय घेतला जाणार आहे तोही आपण सर्व पाहूयात. नेमकी निधी हा किती वितरित केला जाणार आहे तोही आपण पाहूयात. शासन निर्णय वाचा अनुक्रमांक 3 येथील विनंतीनुसार वित्तीय वर्ष 2023 ते 24 करिता वनामती एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम 7, 8 व 9 करिता वनामती नागपूर प्रशिक्षण संस्थेस सहाय्यक अनुदान अनिवार्य 20 70 08 62 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली एकूण रुपये 5,43,36,800 इतका निधी पुढील अटी व शर्यतीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की एकूण जे काही सहाय्यक अनुदान जे काही आहे ते म्हणजे की 5,43,36,800 रुपये एवढा जो काही निधी आहे तो वितरित करण्यात हा येणार आहे. त्यासाठीच जे काही अटी व शर्यती जे काही दिल्या आहेत तेही सर्व आपण पाहूयात.
अर्थसंकल्प वितरण प्रणाली उपलब्ध असलेले निधी कोषागारातून आहरित करण्यापूर्वी तसेच खर्च करताना राज्य शासनाची कार्यनियमावली, वित्तीय नियमावली, अर्थसंकल्पीय नियम पुस्तिकेतील तरतूद व सर्व अटी शर्यतींचे पालन करणे ही जबाबदारी संचालक वसंतराव नाईक राज्य कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था वनामती नागपूर यांची राहील. तसेच संचालक वसंतराव नाईक राज्य कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था वनामती नागपूर या संस्थेने खर्च वितरित अनुदानाच्या मर्यादेत ठेवावा व प्रत्यक्ष झालेल्या खर्चाइतकी देयके कोषागारात सादर करून रक्कम कोषागारातून आहरित करण्याची दक्षता घ्यावी. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सर्वात पहिली जी काही अट होती ती म्हणजे की अर्थसंकल्प वितरण प्रणालीवर जे काही उपलब्ध असलेला निधी जो काय आहे तो कोषागारातून आहरित करण्यापूर्वी तसेच खर्च हा करण्याच्या पूर्वी राज्य शासनाची जी काही कार्यनियमावली असणार आहे किंवा वित्तीय नियमावली जी काही असणार आहे, त्यानंतर जो काही अर्थसंकल्पीय नियम पुस्तिकेतील जे काही तरतुदी व अटी जे काही असणार आहे, शर्यती जे काही असणार आहे त्याचे पालन करण्याची जी काही जबाबदारी आहे मित्रांनो ती म्हणजे की वसंतराव नाईक राज्य कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था वनामती नागपूर यांचीही राहणार आहे. त्याचनंतर मेन जी काही दक्षता ही जी काही घ्यायची आहे ती म्हणजे की संचालक वसंतराव नाईक राज्य कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था जी काही आहे यातील नागपूर संस्थेने खर्च वितरित अनुदानाच्या मर्यादेत ठेवावा व प्रत्यक्ष झालेल्या खर्चा इतकीच देयके कोषागारात सादर करण्याची जबाबदारीही त्यांची राहणार आहे, म्हणजे दक्षताही त्यांना घ्यावी लागणार आहे. चला तर यानंतरचाही जो काही नियम आहे तोही आपण समजून घेऊयात. यानंतरची जी काही अट आहे ती म्हणजे की प्रत्यक्ष झालेल्या खर्च इतकी देयके कोषागारात सादर करून रक्कम आहरित केल्यानंतर आहरित केलेली रक्कम महालेखापाल कार्यालयातील लेख्यात त्याच शीर्षकाखाली नोंदली गेली आहे किंवा नाही याची खात्री करून घ्यावी व त्याबाबतचे प्रमाणपत्र 15 दिवसाच्या आत शासनास सादर करावे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही शीर्षक हे तुम्हाला दिलेले आहे त्या शीर्षकाखाली त्या जी काही आपण निधी हा वितरित केलेला आहे किंवा घेतलेला आहे तो त्या शीर्षकाखालीच नोंदला गेला आहे की नाही याचीही जबाबदारी ही घेऊन 15 दिवसाच्या आतमध्ये जे काही त्याबाबतचे प्रमाणपत्र जे काही असणार आहे ते शासनास हे सादर हे करायचे आहे. यानंतरची जी काही अट आहे ती म्हणजे की सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षात आलेल्या खर्चाचा खर्च ताळमेळ करण्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित नियंत्रण अधिकारी तसेच आहरण व संवितरण अधिकारी यांची राहणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की 2023 ते 24 या आर्थिक वर्षात जो काही केला गेलेला खर्च जो काही असणार आहे किंवा त्याबाबतचा जो काही ताळमेळ असणार आहे याबद्दलची जी काही सोय करण्याची जी काही जबाबदारी असणार आहे ती म्हणजे की नियंत्रण अधिकारी तसेच आहरण व संवितरण अधिकारी यांचीही या ठिकाणी राहणार आहे. चला तर मित्रांनो, यानंतरची जी काही अपडेट आहे ती आपण समजून घेऊयात.
वसंतराव नाईक राज्य कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था, नागपूर या संस्थेने वितरित करण्यात येत असलेल्या अनुदानाचे उपयोगिता प्रमाणपत्र विहित कालावधीत न चुकता महालेखापाल, लेखापरीक्षा, महाराष्ट्र, 1/2, मुंबई, नागपूर व शासनाला सादर करावे. सदर शासन निर्णय हा वित्त विभागाच्या मान्यतेने व त्यांच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक अ 9 सन 59/व्यय 4 दिनांक 19/1/2024 अन्वये निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक जो काही आहे तो म्हणजे की 2024 020 91 12 34 89 50 7 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, सदरचा शासन निर्णय जर का तुम्हाला डाउनलोड हा करायचा असेल तर जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही विषयाचा संकेतांक त्यांनी जो काही दिला आहे तो टाकून तुम्ही डायरेक्टली हा GR हा डाउनलोड करू शकता. आणि जरी तुम्हाला डाउनलोड करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची जी काही PDF आहे ते डाउनलोड ही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड GR जर तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.